आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला Active Marathi channel.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. अतुल्य सन्मान सोहळा आज धुळे शहरात मोठ्या उत्साहात पार पडला. सर्वप्रथम महा NGO federation, Saptashrungi बहुउद्देशीय महिला संस्था व जोशोबा क्रीडा संस्था धूळ सोनगीर यांच्या संयुक्त विद्यमाने आज महाराष्ट्रातील विविध सामाजिक संस्थेचा अतुल्य सेवा सन्मान प्रदान करून तसेच महा NGO फेडरेशनचे अध्यक्ष व गोसेवा आयोगाचे अध्यक्ष आदरणीय शेखरजी मुंदडा यांच्या हस्ते उल्लेखनीय काम करणाऱ्या विविध सामाजिक संस्थेचा भव्य दिव्य शेखरजी मुंदडा यांच्या हस्ते उल्लेखनीय काम करणाऱ्या विविध सामाजिक संस्थेचा भव्य दिव्य असा सत्कार करून आपल्या ऋणात सदैव आम्हाला आपण करून घेतलेले आहे. भविष्यात आम्ही व सर्व 31 सामाजिक संस्था याच्यापेक्षा निष्ठेने व धडाडीने कार्य करू असे आपणास सांगू इच्छितो. आपणा सर्वांचे हृदयापासून खूप खूप आभार. तसेच यावेळी प्रमुख उपस्थिती महा NGO फेडरेशनचे आदरणीय अण्णा मुकुंद शिंदे व डॉक्टर आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय बापूजी शेलार, आदरणीय मीनाताई भोसले, जोशोबाचे अध्यक्ष आदरणीय माळी सर, मान्यवरांची मंचावर उपस्थित मुक्ता आदिवासी महिला बहुउद्देशीय संस्था धुळे अध्यक्ष मोनिका शिंपी यांना अतुल्य सेवा सन्मान प्रदान करण्यात आला. मुक्ता आदिवासी महिला बहुउद्देशीय संस्था धुळे लक्ष मुक्ता संपादिका मोनिका शिंपी, राष्ट्रपती पुरस्कार विजेते, धुळे व क्रीडा व युवक सेवा संचालक, संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धुळे वतीने जिल्हास्तर युवा पुरस्कार. प्रतिनिधी मोनिका शिंपी, Active Marathi News, Dhule.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.